नाही, तिथंच हां.
सर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
थोडा माईक खाली घ्या ना. मी धरते, तुम्ही घ्या.
शिक्षक माझा विठू, तीच माझी पंढरी, देवाचा मोहे लाभले गुरु, शाळा ही स्वर्गापरी. मायेची सावली तुझं साक्षात विठू माऊली, बालकांचे अज्ञान दूर करण्यास धावले गुरुमाऊली. लेखणीची ताकद देऊन आम्हा घडवले तुम्ही मुले, लेखणीची ताकद देऊन आम्हा घडवले तुम्ही मुले, शिस्तीच्या जोडीने या कळ्यांची बनवली फुले. शिकवण तुमची मनी सदैव वास करते, शिकवण तुमची मनी सदैव वास करते, माझ्या प्रत्येक यशात ती सहवास करते, माझ्या प्रत्येक यशात ती सहवास करते. सूर्याप्रमाणे तेजस्वी असणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चमकत्या चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी कुमारी आरती Tukaram Katkade. मी आता सातवीची आणि आज मी तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज पाच सप्टेंबर, आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती व पहिले उपराष्ट्रपती म्हणजेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, शिक्षक हा खऱ्या अर्थाने समाजाला मार्ग दिशा दाखवणारा असतो. विद्यार्थी घडविणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे आणि भविष्यात चांगला नागरिक तयार करणे हे शिक्षकाचे कर्तव्य आहे. शिक्षकामध्ये देश घडविण्याची जबाबदारी फार महत्त्वाची असते, कारण शिक्षक हा खऱ्या अर्थाने मूर्तीला आकार देणारा मूर्तिकार असतो. ज्याप्रमाणे एखाद्या गरुडाच्या पिल्लाला आपण गरुड आहोत याची जाणीव होत नाही तोपर्यंत ते हवेत उडू शकत नाही, आणि जेव्हा त्याची आई त्याच्यापासून दूर जाते तेव्हा काहीच अन्न खायला न मिळाल्याने ते पिल्लू कासावीस होते. तेव्हा त्याच्या पुढे दोनच मार्ग राहतात, एक म्हणजे हवेत उडणे व शिकार करणे, नाहीतर झाडावरच बसून आपले प्राण सोडणे. पण त्याला याची जाणीव होताच ते गरुडाचे पिल्लू आपले पंख फडफडवते व हवेत झेप घेते. जेव्हा ते हवेत तरंगायला लागते तेव्हा त्याला त्याच्या सामर्थ्याची जाणीव होते आणि विद्यार्थ्यांमध्ये तशीच सामर्थ्याची जाणीव करून देण्याचे काम एक शिक्षकच करून देऊ शकतो. पण मित्रांनो, शिक्षक म्हणजे आहे तरी काय? तर शिक्षक हे विविध गुणांचा भंडार असतो. शिक्षक हा सर्व गुण संपन्न असतो. म्हणून शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमता आणि क म्हणजे कर्तव्य. तसंच इंग्लिशमध्ये टी म्हणजे ट्रस्ट, ई म्हणजे इफिशियन्सी, ए म्हणजे ॲबिलिटी, सी म्हणजे कॅरेक्टर, एच म्हणजे एच म्हणजे हॉनेस्टी, ई म्हणजे एलिजिबिलिटी आणि आर म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. मित्रांनो, शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्याला विविध कौशल्य, ज्ञान देत असतो, त्याला सर्वगुण संपन्न करत असतो, त्याला विविध गोष्टी सांगत असतो. जसे जर टेकडीवर डबलाने उभा असणारा पायी वृक्ष होता येत नसेल तर टेकडी खालचे लहानसे झुडूप व्हा, काही हरकत नाही. जर तेही शक्य नसेल तर गवताची पात व्हा. जर हमरस्ता होता येत नसेल तर पायवाट व्हा. जर सूर्य होता येत नसेल तर तारे व्हा. कारण यश अपयश हे आपल्या आकारावर कधीच अवलंबून नसते, तर ते सर्वत्र म्हणत असते. अशा गोष्टी आपल्याला एक शिक्षकच सांगू शकतो. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर कलाम तर स्वतःला राष्ट्रपती किंवा शास्त्रज्ञ याऐवजी शिक्षक म्हणूनच घेणे पसंत करायचे. एवढा हा शिक्षकी पेशा श्रेष्ठ आहे. प्रत्येक देशातील लोकांचं शिक्षण त्या देशातील भाग्य ठरवतं, पण ज्ञान देणारे शिक्षक हेच खरे राष्ट्राचे भाग्यविधाते आहेत असं मला वाटते. मित्रांनो, आपली संपत्ती कधीही चोरीला जाऊ शकते, पण आपल्या ज्ञानाची चोरी कधीच कोणी करू शकत नाही. म्हणून मला म्हणावंसं वाटेल की ज्ञान हीच खरी संपत्ती असते. शिक्षक हा स्वतः दिव्याप्रमाणे जळून विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश पोहोचवत असतो. डॉक्टर राधाकृष्णन म्हणायचे की भविष्यातील आव्हानांचा सामना करण्याचं सामर्थ्य देणारा शिक्षक हाच खरा शिक्षक. शेवटी मी इतकंच म्हणेन की आपण आपल्या सर्व शिक्षकांचा आदर केला पाहिजे, त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे आणि परिश्रमपूर्वक अभ्यास करून राष्ट्रीय निर्मितीत हातभार लावायला पाहिजे. हीच आपल्या सर्व शिक्षकाला शिक्षकांच्या उपकारांची परतफेड ठरेल. शेवटी जाता जाता मी इतकंच म्हणेन की शेवटी जाता जाता मी इतकंच म्हणेन की कळत नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती, कार्य तुमचे महान आहे, महान आहे तुमची कीर्ती. तुम्ही नाही केली एल एल बी कायद्याच्या जगातली कधी, पण जीवनाच्या कायद्यातली मात्र तुमची पद्धत होती साधी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडवायचे, त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. जर तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, पण ते शब्द जीवनाच्या लढ्यात लढण्याचे बळ देत होते. सर, तुमच्या प्रत्येक गोष्टीस मी माझा आदर्श मानते. जर तुमच्यासारखं जगले तर जीवनात नक्कीच यशस्वी होईल हे जाणते. तुमच्याबद्दल खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, तुमच्याबद्दल खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षर सापडत ना मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज कधीच मिटत नाही, कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही आणि कितीही आभार मानले तरी शिक्षकांचे उपकार फिटत नाही. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारे शिक्षक सोबत असावे लागतात, शिक्षक सोबत असावे लागतात.